साबुदाणा वडे त्यासाठी दोन दोन उकडलेले बटाटे, दोन खिसून बटाटे घेतलेले आहेत, आबडधोबड शेंगदाण्याचा कूट भाजलेला, हिरवी मिरची बारीक करून आणि शेंगदाण्याचा कूट हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि साबुदाणा भिजलेला. तर असे हे वडे करून घेतलेत आता मी. आता हे तळून घ्यायचे. या पद्धतीने आता सगळे वडे हे तळून घेणार आहे मी. तर हे पलटी करून घेतलेले आहे, दोन्ही साईडने छान तळून घ्यायचे. तर ही शेंगदाण्याची आमटी केलेली आहे वड्यासोबत खायला चटणी म्हणून, आणि दही, त्यासोबत दही, तळलेली मिरची. वडे एकदम मस्त झाले तसे क्रंची. तर घरगुती पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने आणि खायला खूप चविष्ट असे हे साबुदाण्याचे वडे होतात. तर आपण बाहेर गेलं घ्यायला तर एकच वडा पंधरा रुपयाला आहे आणि एवढा छान पण नसते. या खायला साबुदाण्याचे वडे आहे, शेंगदाण्याची आमटी, हे आहे दही आणि साबुदाण्याचे वडे. तर या या आमटीमध्ये फक्त हिरवी मिरची, शेंगदाणे आणि तेल. पाहू शकता किती टम फुगलेले आहेत, एकदम क्रंची झालेले आहेत, खुसखुशीत.